नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढच्या प्रमोमध्ये आता जीवा हा आपल्या जी नंदिनीच्या आश्रमातील ताईंना म्हणतो की हे बघा, मी तिला आता डिनर डेटनंतर नक्की काहीतरी गोड खाऊ घालेल. तेव्हा आता त्या ताईच म्हणलेल्या असतात की जेवणानंतर नक्की तू तिला असं काहीतरी गोड खायला दे, त्यामुळे नंदिनी खुश होईल, तिच्या चेहऱ्यावर तो आनंद येईल. तर जीवा म्हणतो की ठीक आहे, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच माझ्यासाठी खूप काही आनंदाचा क्षण आहे. ती खुश तर मी खुश, मी नक्की तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर मात्र आता गुरुजींनी मालती आणि विक्रमला फोन केलेला असतो. तर मालती आता विचारते की गुरुजी काय झाले, असं काही काळजीचं कारण आहे का? तर गुरुजी आता म्हणतात की हे बघा, जी काही महत्त्वाची कामं असते, मीटिंग, कोर्ट कचेरी, ते उद्या दुपारनंतर करण्यासाठी सांगा. तेव्हा आता मालिनी विचारते की उद्या असं काय मोठं म्हणजे घडणार आहे? आता विक्रम आणि मालिनी यांना धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे रम्या वसू आत्याला म्हणत असते की काव्याला तिच्या नकळत मी तिच्या डिव्होर्सपर्यंत कशी नेते हे तू बघतच राहा. त्यानंतर काव्या इकडे आता ह्या पार्थबरोबर डिनरला जायचे असते, म्हणून ती खूप छान तयार होत असते आणि जे कानातील वगैरे आहे तर ती पार्थला दाखवत विचारत असते की नक्की कोणतं घालू. तेव्हा पार्थ हा तिच्याकडे पाहत असतो आणि एक मस्त गोड स्माईल देतो. काव्या खुश होते. त्यानंतर आता इकडे जीवा आणि नंदिनी सुद्धा निघलेले असतात. तर आता नंदिनी तयार होते, जीवा सुद्धा तयार होतो. तर जीवा लगेच आता नंदिनीचा हात धरतो. दोघे आता एकमेकांकडे बघत असतात आणि मित्रांनो शेवटी आता या प्रेमाला सुरुवात होते. तेव्हा आता पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.